मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून द्वारका सर्कल परिसराची पाहणी, वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी संयुक्त कारवाईचे आदेश. नाशिक. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी आज नाशिक शहरातील मुंबई नाका व द्वारका सर्कल परिसराला भेट देऊन वाहतूक व्यवस्थेचा आढावा घेतला. या ठिकाणी वारंवार होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी तातडीने सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करावी, अशी स्पष्ट सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिली. या पाहणी दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी म्हाडा सभापती रंजन ठाकरे, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, मनपाचे शहर अभियंता संजय अग्रवाल, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता दिलीप पाटील यांच्यासह विविध विभागांच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधला. वाहतूक नियंत्रणासाठी हाजी अली पॅटर्नचा आदर्श. मुंबईतील हाजी अली परिसरात यशस्वीपणे राबवण्यात आलेल्या सिग्नल यंत्रणेच्या धर्तीवर मुंबई नाका व द्वारका सर्कल येथेही तातडीने सिग्नल कार्यान्वित करण्याचे आदेश देण्यात आले. वाहतूक सुसाट आणि सुरळीत राहावी यासाठी वाहतूक पोलीस, महानगरपालिका आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्यात समन्वय ठेवून संयुक्त कारवाई करण्यात यावी, असे निर्देशही देण्यात आले. अतिक्रमण व फेरीवाल्यांवर कडक कारवाईचे आदेश. भुजबळ यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की, रस्त्याच्या कडेला अतिक्रमण करणाऱ्या फेरीवाल्यांविरुद्ध तातडीने कारवाई व्हावी. या विक्रेत्यांमुळे परिसरात अस्वच्छता आणि वाहतूक अडथळे निर्माण होत आहेत. गेल्या वर्षभरापासून सूचना देऊनही अधिकाऱ्यांकडून कृती होत नसल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त करत खडे बोल सुनावले. रस्त्यांची स्वच्छता, वाहतुकीचे नियोजन महत्त्वाचे. वाहतूक नियमानुसार सिग्नलवर गाड्या थांबतील याची दक्षता घेण्यास सांगताना नियम तोडणाऱ्यांवर कारवाई करताना इतर वाहतुकीला अडथळा होणार नाही याचीही खबरदारी घेण्याचे निर्देश दिले. रस्ते आणि सिग्नल परिसराची नियमित स्वच्छता करण्याचेही आदेश त्यांनी संबंधित विभागाला दिले.